श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद योगीराज श्री गजानन महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. आज ऋषी पंचमी. संत श्रेष्ठ ब्रह्मांड नायक भक्त प्रतिपालक शेगाव निवासी श्री गजानन महाराज यांचे एकशे पंच पंधरावी समाधा समाधी दिवस आहे आजचा. गजानन महाराज अत्यंत परमोच्च स्थितीला पोचलेले असे ब्रह्मवेत्ते महान संत होते आणि त्यांचे जीवन हे एक मोठे गूढच होते. ते विदेही स्थितीमध्ये वावरणारे असे परमहंस संन्यासी असून जीवनमुक्त सुद्धा होते. भक्तांचा उद्धार करण्याची त्यांची स्वतःची अशी एक विशिष्ट शैली होती. काहीच न बोलता ते सर्व काही बोलून जात आणि काहीच न सांगता ते सर्व काही सांगून जात, असा त्यांच्या भक्तांचा अनुभव आहे. भक्तांवर असीम असं कृपेचं छत्र धरून ते भक्तांच्या हृदयात घर करीत घर करत असतात असं सर्व भक्तांचा अनुभव आहे. गणगण गणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र, ज्याचा ते अखंड जप करीत असत. या मंत्राशिवाय ते उभ्या आयुष्यात काहीही बोललेले नाहीत आणि त्यामुळेच काही जण त्यांना गिणगिणे बुवा किंवा गजानन महाराज असं वऱ्हाडातील लोक त्यांना प्रेमाने म्हणत असत. दासगणूंनी या संदर्भात असं लिहिलंय की मना समजे नित्य जीव हा ब्रह्माचा सत्य, मानू नको तया प्रत निराळा तोची असे निराळा तोची असे. या मंत्राचा अर्थ असा आहे की जीव आणि ब्रह्म हे एकच आहेत, त्यांना निराळं समजू नका. शके अठराशे बत्तीस अर्थात आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा ऋषीपंचमीच्या दिवशी श्री गजानन महाराजांनी संजीवन समाधी घेतली. शेगाव संस्थान त्यांच्यामुळे नावारूपाला आलं. बुलढाणा जिल्ह्यात शेगाव येथील गजानन महाराजांचा जन्म कधी झाला हे कोणालाच माहिती नाही, परंतु पहिल्यांदा ते वयाच्या विसाव्या वर्षी प्रकट झाले आणि शेगावात पहिल्यांदा दिसले. साधक वर्गही ही तिथी मोठ्या आनंदाने साजरी करतात, तो म्हणजे प्रकट दिन. आणि साधक वर्ग ऋषीपंचमी हा दिवस संजीवन समाधी दिवस उत्सव असं म्हणून पाळला जातो. जेव्हा गजानन महाराजांना कळले की त्यांचा अवतार समाप्तीची वेळ येऊन जवळ ठेपली आहे, त्यावेळी ते हरिपाटलांसोबत पंढरीला गेले होते. असं म्हटलं जातं की त्यांना त्यांचा मानस पंढरीमध्येच समाधी घेण्याचा होता, परंतु विठ्ठलाच्या आज्ञेने त्यांनी शेगावला समाधी घेण्याचे ठरवले आणि ऋषीपंचमीसारखा पुण्य दिवस त्यांनी ठरवला. समाधी घेण्यापूर्वी महाराजांनी असं सांगितलं की आम्ह आम्ही आहोत येथे स्थित, तुम्हा सांभाळण्याप्रती सत्य, तुमचा विसर पडणे नसे. लाखोंच्या संख्येने लोक त्यांच्या समाधी प्रसंगाशी प्रसंगाला हजर होते. तत्पूर्वी श्री महाराजांना सुवासिक द्रव्य लावून अभ्यंग स्नान घालण्यात आले होते. अनेक सुवासिनींनी त्यांची पूजा मंगलारती केली. सर्वत्र सनईचे सूर ऐकू येत होते. सूर्याची पहिली किरण ज्यावेळी जमिनीला स्पर्शिली आणि महाराजांनी ब्रह्मरंध्रामधून त्यांचे प्राण अनंतात विलीन केले. देहाचे चलनवलन थांबले आणि भक्तगण एकदम शोकसागरात बुडाले. भक्तांना आकाश फाटल्यासारखं झालं. सर्वत्र दुःखा दुःखाश्रूंचा लू पूर लोटला. त्यावेळी स्वतः महाराजांनी त्यांच्या समाधीची वार्ता कित्येक भक्तांना स्वप्नात जाऊन कळवली. श्रींना समाधी घेण्यापूर्वीच श्रींनी समाधी मंदिर तयार होते, कारण त्यांचे पट्टशिष्य जी भास्कर महाराज यांनी एकोणीसशे सात साली आपली शेवटची इच्छा म्हणून शेगावला श्रींच्या मंदिराकरता भक्तांकडून शपथ घेऊन ती घेतली होती. आणि महाराजांचे पट्टशिष्य भास्कर महाराजांच्या इच्छेनुसार श्रींनी समाधीपूर्वीच त्याचे दिव्य असे समाधी मंदिर पूर्वीच तयार केले होते. सर्वांनी समाधी मंदिरात श्रींचा जय जयकार केला. समाधी घेण्याच्या अगोदर एक दिवस म्हणजे आधी चतुर्थीला महाराज भक्तांना म्हणाले की गणेश पुराणात एक कथा आहे की चतुर्थीला पार्थिव गणपतीचं पूजन करून दुसरे दिवशी त्याचे विसर्जन करावं आणि त्याप्रमाणे भक्त हो, तुम्ही या देहा पार्थिव देहाला विसर्जित करण्याची वेळ आली आहे. यत्किंचितही दुःख करू नका, कारण तुम्हा भक्तांचा सांभाळ करण्यासाठी आम्ही इथेच राहणार आहोत. भक्त हो, तुमचा कदापि मला विसर पडणार नाही. आणि महाराज पुढे म्हणाले की शरीर हे वस्त्रापरी आहे आणि त्याला बदलण्याची गरज आहे, असे भगवंतांनी अर्जुनाला गीतेमध्ये सांगितले. दुसरे दिवशी ऋषीपंचमीला सकाळी आठच्या दरम्यान पद्मासनामध्ये स्थिर होऊन प्राण रोखून मस्तकी धारण केला आणि मुखातून शब्द आले, जय गजानन.
डोणगावचे गोविंद शास्त्री यांच्या सांगण्यानुसार समाधी घेतल्यावर श्रींचे अंग गार झाले आहे का हे तपासण्यासाठी श्रींच्या डोक्यावर लोण्याचा गोळा ठेव ठेवण्यात आला आणि काय आश्चर्य, तो गोळा वितळू लागला, म्हणजेच अंग गार झाले नव्हते. शास्त्री म्हणाले, एक दिवस काय, या समाधी स्थितीत महाराज वर्षभर आणि पुढे असेच निसंशय राहू शकतात, पण असे करणे अनुचित होईल. तरी सर्व भक्त आले की स्वामींना आपण समाधी देऊया. भक्तांनी हे वचन शिरोधार्य केले. महाराजांची समाधी ही संजीवन आहे, म्हणजेच देह सोडला तरी प्राण मस्तकी धारण केलेले आहे. अपार भक्तांचा मेळा शेगावला जमलाय. बहात्तर दिंड्या आल्या होत्या. रस्त्यांवरती रस्ते सारवून सुशोभित करण्यात आले होते. नक्षीदार रांगोळ्या काढल्या होत्या. दुतर्फा दीपोत्सव केला होता. समाधी अवस्थेतील पद्मासनस्थित स्त्रींना श्रींना फुलांनी मढवलेल्या रथात स्थानापन्न करवून रात्रभर मिरवणूक काढण्यात आली. महाराजांचे शेवटचं दर्शन घेण्यासाठी लोक अत्यंत आतुर होते. नानाविध खिरापती वाटल्या. हजारो भक्त विठ्ठल नामाचा गजर भजन करून यात दंग राहून रथामागे चालत होते. तुळस, बुक्का, गुलाल आणि अनंत फुले वाहिली गेली. फुलांखाली महाराज जणू झाकून गेले होते. श्रींना रथ रथ बापूना काळे यांच्या घरावरून जात असताना त्यांच्या पत्नीनी लहानग्या नामदेवाला श्रींच्या पवित्र चरणावर ठेवले आणि काही क्षण श्रींनी समाधी अवस्थेतून डोळे उघडून नामदेवावर कृपा कटाक्ष टाकला. या आशीर्वादामुळे नामदेवाने पुढे भरघोस असं यशसंपादन केलं. पुढे पुंडलिक बाबा भोकरे यांनीही श्रींच्या शेवटच्या दर्शनासाठी कळकळीची विनंती केली आणि माऊलींनी क्षणभर डोळे उघडून स्मितहास्य केलं आणि त्यांची इच्छा पूर्ण केली. अशा ज्वलंत प्रसंगावरून साक्ष पटते की श्रींची समाधी ही संजीवन समाधी आहे. केवळ भक्तीसाठी व्याकुळ असलेली ही माऊली एका हाकेसरसी धावून येणारी आहे, तर काही प्रसंगी हाके आधीच पोहोचणारी आहे. रात्रभर थाटामाटात चाललेली मिरवणूक सूर्योदय होताच मठात परतली. श्रींच्या देहावर रुद्राभिषेक केला गेला. पंचोपचार पूजा आणि आरती पश्चात नामगजर केला. शास्त्राप्रमाणे श्रींची मूर्ती उत्तराभिमुख आसनस्थ केली आणि भक्तांनी अखेरचे दर्शन घेतले.
जय स्वामी गजानन अशा गजरात मीठ, अर्गजा, अबीर यांनी गार करून भरलेली भरून त्या शिळावर लावून बंद केल्या. दहा दिवसापर्यंत समाराधना होऊन अनेक भक्तांनी स्वामींचा प्रसाद ग्रहण केला. समाधीनंतर एक दीड वर्षांनी हरिपाटलांना महाराजांचा विरह सहन होईना आणि एक दिवस त्यांनी असह्य होऊन महाराजांचे दर्शन घेण्यासाठी समाधीवरील शिळा बाजूला सरकवली आणि महाराजांची दिव्य मूर्ती जणू काही आत्ता नुकतीच महासमाधी घेतली आहे अशी तेजस्वी दिसत होती. श्री गजानन विजय ग्रंथामधील एकोणीसाव्या अध्या अध्यायातील ओवीमध्ये संजीवन समाधी घेण्यापूर्वी श्रींनी भक्तांना दिलेलं आश्वासन होतं ना, ते यावेळी आठवतं. मी गेलो असे मानू नका, भक्तीत अंतर करू नका, मज कदा मज लागी विसरू नका, मी आहे येथेच. त्यांनी अनेक लोकांना दुःख, संकट, रोग यापासून मुक्त करून सन्मार्गाला लावलं. ते एक परमहंस संन्यासी असून उच्च कोटीचे विदेही संत होते. आज शेगावात त्यांच्या दर्शनाला येणाऱ्या असंख्य भक्तजनांना पाहून त्या गोष्टीची अगदी नक्की खात्री पटते. आणि अशा ह्या ऋषीपंचमीच्या दिवशी सर्व भक्तगण दुःखसागरात बुडाले होते. दरवर्षी आणि इतर अनेक ठिकाणी गावोगावी श्रींचा पुण्यतिथी महोत्सव सुद्धा मोठ्या उत्साहात संपन्न संपन्न होतो. आणि आज तर हा एकशे पंधरावा समाधी सोहळा, संजीवन समाधी सोहळा आहे. म्हणून श्रींच्या चरणी माझे कोटी कोटी प्रणाम. म्हणून एक पद म्हणावंसं वाटतं की त्यांची मूर्ती बघून काय वाटतं. ध्यान देवा तुमचे सहज जिंकी मना, ध्यान देवा तुमचे सहज जिंकी मना, सावळी सुंदर तनु शोभे वसना विना, सावळी सुंदर तनु शोभे वसना विना, ध्यान देवा तुमचे सहज जिंकी मना, ध्यान देवा तुमचे सहज जिंकी मना.